IB7 news, आवाज नव्या युगाची.
कांचन गंगेला महापूर, नागपूर ते संभाजीनगर महामार्गावर वाहतूक बंद. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे कांचनगंगेला महापूर आल्यामुळे आज सकाळी 8 वाजल्यापासून वाहतुकी बंद झालेली आहे. या पुराच्या पाण्यामुळे पुलावरून 2-2.5 फूट पाणी उंच वाहत असल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांची अतोनात गर्दी उभी आहे. यामुळे नागपूर ते छत्रपती संभाजीनगर ये जा करणाऱ्या वाहतुकी ठप्प झालेली आहे. या पुलावर या नदीच्या पाण्यापासून कोणाला त्रास होऊ नये व अघटित घटना घडू नये यासाठी डोणगाव पोलीस स्टेशनचे पथक हे महापुराच्या ठिकाणी कांचनगंगेवर सकाळपासूनच उपस्थित आहेत. त्यांनी खबरदारी घेत पुलाच्या दोन्ही बाजूंनी बॅरिकेड लावलेले आहेत. प्रवाशांना तिथेच रोखून ठेवलेले आहे. याबाबतीत पोलीस कर्मचारी सेहगल साहेबांना विचारणा केली असता त्यांनी असे सांगितले की आम्ही नदीपात्राच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड लावून प्रवाशांना व जनतेला रोखून धरलेले आहे व कोणालाही इकडून तिकडे जाण्यास मनाई केलेली आहे, अशी प्रतिक्रिया डोणगाव पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्यावर असलेले सेहगल साहेब यांनी दिली. या कांचनगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे शेतीचे भयानक नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनास पंचनामे करून तात्काळ मदत देण्याचे आवाहन केले आहे. या महापुरामुळे शेती खरडून गेल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यात मागील 3-4 दिवसांपासून सतत चालू असलेल्या पावसामुळे ठिकठिकाणी नद्यांना पाणी आले, हे तुडुंब भरून वाहत आहेत. या पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई प्रशासनाने द्यावी अशी जनतेतून मागणी होत आहे. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Buldhana.
लावलेले वाहने यांना दुसऱ्या रस्त्याने हे केलेलं आहे. सर्व गाड्या थांबलेल्या आहेत आणि गाड्यांना पर्यायी रस्ता सांगितलेला आहे. पूर्ण वाहतूक थांबवलेली आहे आणि योग्य ते बंदोबस्त लावलेला आहे.
सर, आज या डोणगाव कांचनगंगेला जो महापूर आला यामुळे जे वाहतूक ही ठप्प झालेली आहे आणि इकडून तिकडे लोक ये जा करत आहेत, त्या संबंधित आपण काय प्रशासनाच्या वतीने दखल घेतलेली आहे?
काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणामध्ये डोणगाव आणि मेहकर परिक्षेत्रामध्ये पाऊस पडलेला आहे. त्यामुळे आज सकाळपासून बऱ्याचशा जागी नदी आणि नाल्यांना पूर आलेला आहे. ब्रिजवरून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहून चाललेलं आहे. तरी कृपया करून डोणगाववासी आणि आजूबाजूचे प्रवासी यांना विनंती आहे की त्यांनी पुलावरून पाणी असताना कोणत्याही प्रकारचे रस्ता ओलांडू नये आणि काही आढळल्यास त्याबद्दल पोलिसांना आम्हाला माहिती द्यावी, सतर्क राहावे.
धन्यवाद.